राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचा मुख्य संयोजक नितीन चौधरी. गेल्या 40 वर्षापासून ओबीसी न्यायासाठी आम्ही संघर्षरत आहोत. अत्यंत सामाजिक भावनेनं, सकारात्मक उद्देशानं आणि संविधानात्मक मार्गानं ओबीसींचे न्याय आणि हक्क याच्यासाठी संघर्ष करणं, ही भूमिका मांडणे आणि सरकारला हे विषय त्यांच्यासमोर सादर करणे याच्यासाठी आम्ही काम करत आहोत. आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश हा होता की राज्य सरकारने जो 2 सप्टेंबर 2025ला जे परिपत्रक काढलं, या परिपत्रकातही घोळ करून ठेवला. म्हणजे परिपत्रक सुद्धा इमानदारीनं काढलं नाही. दोन दोन कागद काढले, एका कागदात एक विषय, दुसऱ्या कागदात हे शब्द कळवले, त्याच्यात ते कळवले. म्हणजे सरकार तरी प्रामाणिक आहे का स्वतःच्या प्रक्रियेसाठी? हा जो परिपत्रक काढला 2 सप्टेंबर 2024ला 25ला, त्या परिपत्रकाने आम्हाला असं वाटतं आणि असं नाही वाटत, आम्ही त्याचं मूल्यांकन करून त्याचा अभ्यास करून आमचं दाव्याने आमचं असं म्हणणं आहे की मराठा व्यक्तीस कुणबी प्रमाणपत्र किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सरलीकरण चा हा GR आहे. आणि आमचं हा म्हणणं आहे की हे ओबीसीच्या एकूण हक्काच्या विरोधात जाणार आहे आणि त्यातल्या त्यात कुणबी समाजाचा वापर करण्याचा हा जो प्रकार आहे त्याचा सुद्धा निषेध करतो आम्ही. आणि त्या विरोधातला आमच्या उद्देशाला घेऊन आम्ही याचिका इथं दायर केलेली आहे त्या परिपत्रकाच्या विरोधात. आणि आमचं असं म्हणणं आहे की जी सेट प्रोसेस आहे, जात मागासवर्गीय ठरवणे आणि वैधता ठरवण्यासाठी जी सेट कार्यपद्धती आहे, त्या सेट कार्यपद्धतीच्या विरोधात जाऊन हे परिपत्रक सरकारने एका विशेष समाजासाठी विशेष प्रिव्हिलेज म्हणून काढलेलं आहे, असं आमचं म्हणणं आहे. भेदभाव करणार आहे हे जी आर दुसऱ्या समाजाविषयी, त्यांना ही सवलत नाही आहे असं जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी. आणि ही कार्यपद्धती आमचं म्हणणं आहे अवैध आहे, सेट कार्यपद्धतीच्या विरोधातला आहे आणि याच्या विरोधामध्ये आम्ही याचिका दायर केलेली आहे. काल 9 सप्टेंबरला आम्ही 10 सप्टेंबरला आम्ही याचिका दाखल केली आणि कदाचित सोमवारी या याचिकेवर कदाचित सुनावणी होईल. ही याचिका समोर घेतील, याच्यावर काय माननीय कोर्टाचा स्वतःचा मत आहे ते सादर करतील असं आम्हाला वाटतं. आशा आहे की आम्हाला या माध्यमातून न्याय मिळेल.